येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत सर्वांनी एकत्र येऊन पुन्हा नरेंद्र मोदींनाच पंतप्रधान करण्याचा निर्धार महायुतीच्या मेळाव्यात महायुतीच्या नेत्यांनी केला आहे. सर्वच महायुतीच्या नेत्यांनी एकमेकांना तिळगुळचे वाटप करत मेळाव्याचा समारोप केला आहे. शहरातील अग्रवाल विश्राम भवन येथे महायुतीच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यात महायुतीचे 15 पक्षाचे पदाधिकारी सहभागी झाले होते.
त्याच्यामुळे वरती बसणारे आणि खाली बसणारे सारख्याच दर्जाचे, याविषयी कुठलीही आपल्याला शंका नाही. आज आपण एक सगळा संकल्प घेऊन आलेलो आहोत. भारताचे लाडके प्रधानमंत्री मोदी साहेबांना पुन्हा 2024 मध्ये प्रधानमंत्री करायचे आहे आणि हा संकल्प ज्यांना ज्यांना करायचा आहे त्यांनी हात वरती करावा. आज आपल्याला भारताला विश्वगुरु बनवायचं आहे. महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये एक साधर्म्य आहे. आपण सगळेजण देशावर प्रेम करणारे आहोत, देशभक्त. तुमच्या आमच्यासाठी सगळ्यात आधी देश, नंतर संघटना आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी आपण. आणि म्हणून या देशाला बलदंड करायचं असेल, 2027 पर्यंत विकसित भारत करायचं असेल, 2047ला आपण 100 वर्ष स्वातंत्र्याचे जेव्हा साजरे करू तेव्हा मोठ्या दिमाखाने संपूर्ण जगात भारत हा विकसित राष्ट्र पाहिजे आणि जगात एक नंबर पाहिजे. आणि त्या संकल्पनेसाठी तुम्हा आम्हाला एक मोठं त्याग करून हे शेवटचे 3-4 महिने सतत डोळ्यात तेल घालून जागरूक राहून प्रधानमंत्री मोदी साहेबांना पुन्हा प्रधानमंत्री करायचं, त्याच्यासाठी हा महायुतीचा मेळावा वरिष्ठांच्या आदेशाने आपण ठेवलेला आहे.